रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. वांगी मार्गे कोणतीही लांब पल्ल्याची मुंबई, पुणे, SANGLI, कोल्हापूर बस सेवा उपलब्ध नसल्याने त्या मार्गावरील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना प्रवासात गंभीर अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे खालीलप्रमाणे बसमार्ग सुरू केल्यास त्यांचा प्रवास सुलभ होईल असे मनसे कार्यकर्त्यांनी संयोजितपणे सुचवलं आहे. परेल सोनसळ, परेल पलूस, तडसर वांगी पुणे, SANGLI परेल, जुना सातारा SANGLI रोड मार्ग, इस्लामपूर कडेगाव वांगी मार्ग, VITA ते कराड शेळकबाव वांगी सोनसळ मार्ग. जुना सातारा रोड आता राज्य महामार्ग म्हणून विकसित झाल्यामुळे व आसपासचे पंचक्रोशीतील नागरिक या सेवा लवकरात लवकर सुरू केल्यास प्रवास अधिक सुरक्षित आणि आरामदायी होईल. त्यामुळे आपण सदर प्रस्ताव तातडीने गंभीरपणे विचारात घेऊन वांगी मार्गे वरीलप्रमाणे बस सेवा लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मनसेकर्त्यांनी मागणी केली. Bureau report, seven star news.